नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, <clears throat> तुम्हाला एक म्हणजे आता इंस्टावरचे पण काही फॅमिली यूट्यूबवर आहेत, यूट्यूबवरची पण काही इंस्टावरती आहेत. तर बघा, असे तुम्हाला एक सांगायचं आहे इंस्टावरती पण कसं म्हणजे तुम्हाला गेल्या वारीला पण मी व्हिडिओ बनवला होता इंस्टावरती, ती लेडीजना शिव्या वगैरे दिलेला. पण कसं मित्रांनो, असं करा नाही पाहिजे, कारण आपले आपले व्हिडिओ बनवायचे, आपल्या आपल्या मेहनतीवर करायचे, कारण म्हणजे त्यांचा वेळ घालवायला नको आणि आयता व्हिडिओ डाउनलोड करायचा आणि त्यांच्या आयडीवर टाकून द्यायचा. काय काय लोक तर म्हणजे जसं दुसऱ्यांची आयडी आहे ना, सेम सेम तशीच बनवायला लागलेत. कारण म्हणजे आपले जेवढे यूट्यूब फॅमिली किंवा इंस्टा फॅमिली आहेत तेवढे त्यांना असं वाटावं की खरंच म्हणजे ओरिजिनल आयडी असं, म्हणजे आम्हाला फॉलो यायचं तिकडं फॉलो जातो, लाईक पण म्हणजे समजत नाही ना कोणाची आयडी आहे ते. कारण तर बघा मित्रांनो, माझ्यासोबत तुम्हाला सांगते, <clears throat> आता 2:30-3 वाजत आले, तर मी सकाळपासून आज त्यातच होते. कारण मला फेसबुकवर ती पण दोन तीन म्हणजे आयडिया वगैरे सापडलेल्या आहेत त्या काही जणांच्या. आणि फेसबुकवर पण काय केले, माझ्या इंस्टावरचे पूर्ण व्हिडिओ डाउनलोड केले आणि ह्याला सोडून दिलेत फेसबुकला. फेसबुकला पण सोडलेले तर, कारण फेसबुक तर माझं नाही आहे, एक खोललेलं आहे, पण त्याच्यात माझे फक्त चार पाच काहीतरी व्हिडिओ आहेत, त्याच्यानंतर मी नाही खोलले टाकलेले त्यावर. आणि इंस्टावरती पण म्हणजे काय पहिलं तर ह्याच्या अगोदर म्हणजे गेल्या 15 दिवसात काहीतरी पूर्ण माझ्या नावासारखी same to same ID बनवली. नंतर पूर्ण म्हणजे त्यात वेगळं पण व्हिडिओ नव्हता कोणाचा, माझेच व्हिडिओ सगळे डाउनलोड. ज्यावेळेस आम्ही त्याला कॉल करून मी त्याला बोलले, त्यावेळेस त्यानं मग पूर्ण डिलीट केले आणि माझे डिलीट झाल्यानंतर दुसऱ्याचे टाकले त्याच्यावर, दुसऱ्यांचा पण काहीतरी फोन पेन गेला असेल त्यावेळेस, नंतर तिचे पण डिलीट केले आणि दुसऱ्याचे पण आता चालू केलेले त्याने टाकायला. आणि दोघं तिघं पण आहेत. तर आज बघा, मी आज म्हणजे मला आज जवळजवळ म्हणजे एक जणांना सांगितलं होतं, मला पण नाही दिसले ते. तर चौघजण होते, तर चौघाचे एक जण सोलापूरचा आहे, एक जण परळीच होता आणि दोन म्हणजे आपल्या इकडले एक नाही, कर्नाटकमधले आहेत. तर मित्रांनो, त्यांच्या ह्याच्यावर म्हणजे कर्नाटक आणि आपल्या इथले एक जण आहे, तर त्यांच्या आयडीला काय एवढं जास्त नाही, तर कारण त्यांनी एक दोन टाकले आहेत. कारण म्हणजे जेवढी इंस्टा फॅमिली, यूट्यूब फॅमिली आहे, त्यांचे मिक्स मिक्स करून कुणाचे ह्याचे दोनचे डाउनलोड करायचे, त्याचे दोनचे डाउनलोड करायचे आणि टाकून द्यायचे, असे सगळे मिक्स मिक्स व्हिडिओ होते त्याच्यात. तेवढ्याचं काय वाटत नाही मग मित्रांनो, दोन तीन असले तर माणूस म्हणजे पुढल्या माणसाला बघणाऱ्याला पण कळतं ना ही ओरिजिनल आयडी नाही आहे किंवा त्याचे खुद व्हिडिओ नाही तर डाउनलोड लोकांचे करून टाकलेले आहेत. तर माझ्या ह्याच्यात तुम्हाला सांगते, हे कुत्रा आमच्यातलं दारातला ना बघा, त्याला काय झालं की दुखायला की काय झालं की नुसतं ओरडत राहिले. तर बघा तुम्हाला सांगते, म्हणजे तर दोन ह्याच्यातलं काय वाटत नाही. मी दुसरी एक लेडीज होती, तिच्या ह्याच्यावर थोडेफारच होते, दोन तीन काहीतरी होते, मग तेवढ्याला काय वाटत नाही. पण दोन आयडिया ना, एक सोलापूरचा व्यक्ती होता आणि एक परळीचा. मी दोन्ही हिला सकाळपासून आज त्याच्यात ह्याच्यात होते, कारण आपल्याला लाईक फॉलो येणारा माणसाला दुसऱ्याला वाटतं आपलं चॅनल आहे काय की, म्हणून तिकडे फॉलो करतात. कारण त्यांनी दोन दोन तीन ते जवळजवळ 1 लाखाच्या पुढे व्हिडिओ घातलेले आहेत, मिलियनच्या पुढे व्हिडिओ गेलेत. काय काय व्हिडिओ तर माझे व्हिडिओ पूर्ण डाउनलोड करू आणि टोटल फक्त त्यात काहीतरी चार पाच चार पाच नवीन असते, टोटल पूर्णच माझे व्हिडिओ होते. ज्यावेळेस मी आज त्यांना बोलले त्यावेळेस माझे पूर्ण डिलीट व्हिडिओ केले. आधी सोलापूरवाल्याला सांगितलं, सोलापूरवाल्यानंतर तुम्हाला सांगते, त्याने चॅनलसुद्धा केलं, तयार केलं ते यूट्यूबचं. यूट्यूबमध्ये त्याच्या नावाने तयार केलं, पण व्हिडिओ त्याच्यावर माझे होते. शॉर्ट व्हिडिओ इंस्टावरचेच डाउनलोड करून टाकलेले होते. आणि नंतर हे परळीच होता, त्यानं पण भरपूर असे सगळी लाईन म्हणजे माझीच होती. 1 लाख, 2 लाख, 1 मिलियनचे व्हिडिओ पुढे व्हिडिओ काय काय होते. असे लोक करायला बघा मित्रांनो, आयतं आयतं व्हिडिओ उचलायचा आणि टाकायचा. आपल्याला म्हणजे हीच नको, आपलं एकतर टाईम वाचतो. आयता व्हिडिओ आपल्याला कोणी काय कमेंट जर केलं, आम्ही इकडून मित्रांनो आम्ही कमेंट बंद करतो, कारण लोकांचे चांगले पण नको आणि वाईट पण नको म्हणून. आणि त्यांनी आमचे व्हिडिओ डाउनलोड करायचे, ह्यांच्या कमेंटा चालू. ह्यांना काहीच टेन्शन नाही ना, कारण कमेंट जरी कोणी काय केली तर त्यांना म्हणजे त्यांना वाटतच नाही ना की बाबा खरं ओरिजिनल आपणच आहेत म्हणून. <clears throat> असं नाही ना करायला पाहिजे. जे आपल्या आपल्या आहे ते काढायचं, जे असेल ते असेल. केल्यावर सगळंच होतं, कारण आम्हाला पण काय नवीन नवीन नव्हतं. वाढत वाढत सगळ्यांचे वाढत असतात, फॉलो वाढतात, सबस्क्राईब वाढतात. असं असतं का केल्याशिवाय नसतो काय. आज टाकलं म्हणजे आज तूप खाल्लं म्हणजे रूप येत नसते. त्यामुळं कुणी कोणाचे व्हिडिओ टाकू नका. आणि काय काय जण ते भरपूर असं मिक्स मिक्स केलेले आहेत, ह्याचे चार त्याचे चार. तर त्यांनी त्यांना पण सांगते, बघत असतील तर तुम्ही असे कोणाचे पण डाउनलोड करू नका. डाउनलोड केल्याने काय फायदा होत नाही. माणूस तेव्हाच ओळखू शकतो की बाबा कुणाचे व्हिडिओ आहे ते. मिक्स मिक्स जरी केले तर तेव्हाच माणूस ओळखू येतं डाउनलोड केलेलं. आणि माझे व्हिडिओ डाउनलोड केलं का, डाउनलोड जर केलं तर तुम्हाला सांगते, माझ्या आयडीचं नाव येतं. आणि विटामिटमधून जर केलं तर प्लेन येतं आहे, मग ते नंतर नाव येत नाही ना. तर कसं आहे मित्रांनो, बंद करायला पण जमत नाही, त्यामुळं सांगते ना. आता इथून पुढे जर इंस्टावरचे काही लोक असतील, आता ज्यांनी ज्यांनी टाकलेले आहेत किंवा टाकणार जरी असले तर त्यांना मी सांगते की माझे व्हिडिओ डाउनलोड करू नका आणि फेसबुकला पण सोडू नका, फेसबुकला पण सोडू नका, इंस्टाच्या ह्याच्यावर पण सोडू नका आणि यूट्यूबच्या ह्याच्यावर पण कोणी सोडू नका माझे व्हिडिओ. जर मी सोडलं तर, कारण मी पहिला दुसरी गाडी माझ्या सापडली होती तर आम्ही त्याला रिपोर्ट आणला आहे. ती पण कर्नाटकमधलं फेसबुकची निष्ठाचीच होती ती पण रिपोर्ट त्याचे तर मिलमच्या पुढे व्हिडिओ गेले, 2-2 3-3 मिलियन झाले. आम्ही त्याला इकडून रिपोर्ट आणला, पूर्ण माझे जेवढे होते व्हिडिओ तेवढे उडालेले. तरी मित्रांनो ह्याच्यावरून रिपोर्ट सगळंच करता येतं. रिपोर्ट जर हाणायचं म्हणलं तर मग ती कायमची त्याची आयडी उडून टाकावं लागणार आहे. आता जर माझं कुणाच्या ह्याच्यावर जर मला दिसला व्हिडिओ तर आम्ही त्याचे माझ्या व्हिडिओवर नाही रिपोर्ट हाणणार मी. म्हणजे मी जर फक्त जेवढे माझे व्हिडिओ त्यांना टाकलेले आहेत तेवढ्याला ह्यांना जर आम्ही रिपोर्ट हाणला तर माझ्या ह्यात तेवढी उडून जाणार आणि त्यांना दुसऱ्याचे जर टाकलेले असले तर त्याला रिपोर्ट होणार नाही. पण जर असं जर काही केलं तर मी डायरेक्ट त्याच्या आयडीलाच रिपोर्ट हाणणार आहे, कारण त्याची आयडी उडून जाणार आहे. तर मी आता सांगते सर्वजणांनी की असे व्हिडिओ कोणाकोणाचे डाउनलोड करू नका, आपल्या आपल्या मेहनतीवर करा, जेवढं येईल तेवढं असते, प्रयत्न केल्यावर सगळंच होते. तर चला तेवढं सांगायचं होतं. कोण इंस्टा फॅमिली, यूट्यूब फॅमिली कोण माझ्या इकडं असतील ती. आणि चॅनलला कोण नवीन आला असेल सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला पुढल्या नवीन ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत सर्वजण काळजी घ्या. सर्वांना बाय बाय.